डॉक्टर कल्याण काळे यांनीही मतदानाचा हक्क बजावलाय. जालना लोकसभेचे आघाडीचे उमेदवार डॉक्टर कल्याण काळे यांनी पिसादेवी येथील मूळगावी सहकुटुंब मतदान केलंय. जालन्याचे लोकसभेचे आघाडीचे उमेदवार कल्याण काळे यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. सहकुटुंब मतदान केलं आहे. सकाळपासूनच मतदान केंद्रावर मतदारांच्या रांगा लागलेल्या पाहायला मिळत आहेत. कल्याण काळे यांनी मतदान केलंय. जालना लोकसभेचे आघाडीचे उमेदवार कल्याण काळे यांनी मतदान केले. सहकुटुंब या ठिकाणी मतदान केलंय. सकाळपासूनच मतदार या ठिकाणी आपल्या मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर पोहोचलेत.
आज लोकशाहीतला खऱ्या अर्थाने महोत्सव आहे की माझ्या मनाप्रमाणे ज्या उमेदवाराला मतदान द्यायचं तो ते मतदाराला अधिकार परमपूज्य डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संविधानामध्ये दिलेला आहे आणि तो अधिकार बजावण्याचं काम आज आम्ही माझं मूळ गाव पिसादेवी येथील जिल्हा परिषद शाळेमध्ये केलं. याचा मला खऱ्या अर्थाने आनंद आहे की लोकशाहीमध्ये आपला प्रतिनिधी निवडून देण्याचा अधिकार आपल्याला आहे. मी या जालना लोकसभा मतदारसंघातल्या सर्व मतदारांना विनंती करतो की आज आपला लोकशाहीचा अधिकार बजवावा आणि मला निवडून द्यावं.